Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
बस उभा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, गेवराई तालुक्यातील श्रीपत आंतरवाली या गावातील अ, प्रगतशील शेतकरी अ, हे सीताराम नाना आर्दड यांच्या शेतात आलो होतो. यांनी केळी पिकाचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे हे आपण अ, ह्या व्हिडिओ माध्यमातून आपण शेतकऱ्याला दाखवणार आहेत. मी Savda Pralhad Lendal, S V agro solution private limited Indapur या कंपनीचा बीड जिल्हा प्रतिनिधी. आज आपण अ, केळी पिकातील अंतर आणि दाट जवळ आपण जे लागवडी करतो ह्यामध्ये लावल्यानंतर म्हणजे पाच बाय पाच किंवा सहा बाय सहा असेल, ही लागवड केल्यानंतर काय समस्या येतात आणि आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत त्याची लागवड आहे दहा बाय तीन ह्या प्लॉटमध्ये आणि त्या बाकी रेग्युलर अंतरमध्ये काय अं, हे होणार आहे म्हणजे बदल आणि एस व्ही तंत्रज्ञान वापरल्यानंतर काय बदल वाटला. आज आपण अं, जवळपास पूर्ण हा प्लॉट ह्या पिकात आंतरपीक तूर होती आणि तुरानी तुरीच्या पिकामुळे पूर्ण प्लॉट झाकलेला होता. तर आपण अं, शेतकऱ्याच्या तोंडातून त्यांचं मनोगत ऐकणार आहोत. नाना नमस्कार, अं, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. सीताराम भिवराजे अर्दड, राहणार शिरपत अंतरवाला, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हां, बरं, आपली ही केळीची लागवड आहे दहा बाय तीनवर, अं, ह्याच्यात आंतरपीक कुठलं होतं?
हा, तूर होती ना.
अं, तूर अं, किती झाली तुम्हाला त्याच्यात?
तूर अं, अठरा क्विंटल तूर झाली, सव्वा एकर.
एक एकरमध्ये, सव्वा एकरमध्ये.
हम्म.
आणि ज्यावेळेस तूर अं, पीक काढायला आलं होतं त्यावेळेस तुम्हाला ही केळीची परिस्थिती, बाकी आपल्या उत- अं, हे जे म्हणजे शिवारातले जे शेतकरी आहेत त्यांचा रिस्पॉन्स तुम्हाला केळीबद्दल काय येत होता?
एक केळी येतील म्हणून असं वाटतच नव्हतं. एकदम बारीक केळी होत्या, कमरा इतक्याला काही, डोसके इतक्याला काही.
हां
हा, तर वाटत नव्हतं केळी मोडायच्याच होत्या.
हां
पण त- लेंडाळ साहेब भेटले आणि ते म्हणले की आपण केळीला एक नंबर बनवू, केळी मोडू नका, काय नका.
हां हम्म, हम्म. बरं, सरासरी आज आपण बघतो वीस बावीस पंचवीस अं, म्हणजे अं, ह्याचे रास पंचवीस किलोच्या पुढे रास जात नाही.
हा,
आज आपली सरासरी आपली रास काय चालू आहे त्याची?
पंचवीस ते तीस पर्यंत रास, तीस, अठ्ठावीस, बत्तीस इतकी रास निघते.
अठ्ठावीस फिक्स, बत्तीस निघल. बरं, बाकी इतर आपण जे आज एस व्हीचे प्रोडक्ट वापरले तुम्ही, पोंगा भरणीला असं, त्यानंतर आळवणीला किटॉन फिफ्टी नाईन, शुगर पण, हे कसे कसे वापरले आणि ह्याचे फायदे काय झाले?
हा, हे फिफ्टी नाईन महिन्याला अं, हा ड्रीपमधून
ड्रीपमधून fifty nine and drip, हां हां
fifty nine drip आणि सुगर बन, सुगर बन बी महिन्याला दोनदा सोडित आपण.
दोनदा सोडली, पाच लिटर दोनदा.
हा हा, पाच लिटर दोनदा.
बरं, आपण आज
आणि फ्रुटर आणि ग्रीन.
हां फ्रुटर आणि ग्रीन बेसोडोसमध्ये आपण हे जे खतं सोडल्यानंतर जे आपण साईज बघतो झाडाची, त्याच्यानंतर ह्याचे बुंदा, ह्याचा आता पोसलेला वादी आपण पाहतो मित्रांनो.
हा,
अं, हा जो घड आहे केळीचा, बरं नाना, ग्रीन आणि फ्रुटर बाकी इतर ऑर्गॅनिक जे मार्केटमध्ये तुम्हाला खतं भेटतात त्यांच्यापेक्षा तुम्हाला एस व्हीचे रिझल्ट कसे वाटतात मार्केटमध्ये?
एक नंबर आहे. दुसरे बी खतं वापरून बघितले आपण, तुम्ही भेटायच्या अगोदर आपण दुसऱ्या कंपनीचे बी वापरून बघितले, पण काय रिझल्ट वाटला नाही त्याचा.
हां हां हां.
हा, रिझल्ट एक नंबर.
पोंगे भरणील तुम्ही किटॉन आणि मिस्टर मायक्रो बारा एकसष्ट वापरलं, त्याचा तुम्हाला काय बदल वाटत राहिला?
एक नंबर. त्याची पोंगे भरणी केल्याच्या नंतर केळीची अवस्थाच बदलून गेली.
म्हणजे चमत्कारच पाहायला मिळाला आहे.
चमत्कारच पाहायला भेटला.
आता इतर महाराष्ट्रातले जे केळी उत्पादक शेतकरी आहेत नाना, त्या शेतकऱ्यांना तुमचा म्हणजे लागवडीबद्दल आपण जे आज नवीन लागवड तुमचं अंतर सोडून लावलेलं आहे, हवा खेळती राहते, वातावरण मोकळं राहते, मच्छर दिसत नाहीत बागेत, स्वच्छ आहे, ह्याबद्दल ह्या अंतराबद्दल तुमचं बाकी शेतकऱ्याला काय सल्ला राहील?
माझं तर म्हणणं आहे बा, आठ बाईच्या पुढंच केळी लागवड करावी. आठ बाई तीन किंवा साडेतीन एक नंबर लागवड आहे.
हम्म.
घडाला बी हवा भेटते, झाड बी मोठं होतं, पोसतं.
हम्म.
त्यासाठी लागवड सातच्या पुढंच आठ बाई आठ बाई नऊ बाई दहा बाई पर्यंत इतके करावी.
हम्म. आज आपल्या घडाला किती फणे आहेत नाना?
तेरा ते चौदा फाण्या आहेत.
व्यापाऱ्याचा काय रिस्पॉन्स
हा, व्यापारी तर आल्या कीच आपला बाग घेतला त्याने.
आला कीच पहिल्यांदाच?
हा, पहिल्यांदाच बाग घेतला.
गुत्ता दिलेला आहे?
गुत्ता दिलेला आहे.
किती दिलेला गुत्ता?
गुत्ता हे बा आपलं खोड आहे, अं, तसं अठराशेच आहे, पण त्यांनी मापाला धरले पंधराशेच, तर आपलं चार लाख अकरा हजाराला गेले.
हां हां, चार लाख अकरा हजारला.
हा
शेतकरी मित्रांनो, पूर्ण हा प्लॉट गेलेला होता, शेतकरी बाकी हसत होते शेतकऱ्याला. आज आपण पाहतो कंडिशन प्लॉटची, वादीतला अंतर, जाडी समान. बरं सर, ना ना आज पुन्हा एक माझा तुम्हाला प्रश्न आहे. तुम्ही आता गेल्या पंधरा दिवसात एस व्ही किसान बायोटेकची जी काही रोपं लावलेली आहेत हे केळीचे, त्या रोपाबद्दल तुम्हाला काय जाणवलं पंधरा दिवसाबद्दल?
हा हा, एक नंबरच रोप आहे. आता डॉक्टर कुठं तिची तक्रार जाणली नाही.
रोपाची हां
लावलं लावलं कीच ते आज आठ दहा दिवस झाले, सट झाले, त्याला एक एक पान लगे वरी आले.
हां हां
अशी कुठली तक्रार तिची. आता गेल्या वर्षी आम्ही लावलं होतं, त्याला खूप खर्च करावा लागला, पण अजून याला काहीच केलेलं नाही.
हम्म हम्म
फक्त एक त्याची हे केली त्याला आपण ड्रिचिंग केली फक्त.
ड्रिचिंग केली पहिली.
हा, तर एक मस्त
बरं. बाकी इतर म्हणजे आज केळीचे रोप आपण जे लावलेत त्यात तुम्हाला बाकीच्या रोपात आणि आपल्या रोपात म्हणजे मराचा कश म्हणजे कशाचा प्रॉब्लेम जाणवला?
लय. हा, तर मर तर नाहीच.
हां
गेल्या वर्षी मी अडीच हजार जो झाड लावलं होतं, त्याच्यात जवळपास पाचशे रोप मेलं.
हां हां
तर याच्यात अजून तर कुठंच काय नाही, चार दोन फक्त ते बी उन्नीनी खाल्ले तर नाही तर असे असे नैसर्गिक म्हणजे रोपामध्ये कसलाच प्रॉब्लेम नाही.
हां
एक नंबर रोप.
बरं ठीक. आपण त्याचेही तुम्हाला एक पंधरा साल त्या प्लॉटचे व्हिडिओ टाकणार आहोत. आणि जे आपण लागवड केली आहे नवीन त्या प्लॉटची काय अंतर ठेवलेलं आहे?
सहा बाय पाच आणि सात बाय तीन.
हम्म. सात बाय तीन.
हा, असं ठेवलं.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.